राज्यात गेल्या काही दिवसापासून ढगफुटी सदृश पाऊस झालाय. राज्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, घरादारांचं नुकसान झालंय, जनावरं दगावली गेलेत. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करण्याची जोरदार मागणी होत आहे. पण ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यामागचे निकष काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय कृषीमय. आता सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊयात की अतिवृष्टी म्हणजे नेमकं काय. एका दिवशी पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्यास त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. जर या अतिवृष्टीमुळे तेहतीस टक्क्याहून अधिक पिकांचे नुकसान होत असेल तर तो ओला दुष्काळ ठरतो असं सांगितलं जातं. आता आपण जाणून घेऊयात की ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय. खरं तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारी दफ्तरात कोणत्याही प्रकारची नियमावली नाही. मात्र यात प्रामुख्याने दोन शब्द वापरले गेले आहेत. पहिला अवर्षण काळ, ज्यात सरासरीपेक्षा दहा टक्के कमी पाऊस झाला तर अवर्षण काळ असं म्हटलं जातं. तर दहा टक्क्यापेक्षा अधिक पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी असं म्हटलं जातं. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होणे. यात पिके पाण्याखाली जातात, पिकांची मुळं कुजतात, जमिनीची पोषण तत्व धुवून निघतात आणि साठवण व घरं उद्ध्वस्त होतात. हा दुष्काळ पावसाअभावी नसून पावसाच्या अतिरेकामुळे उद्भवतो. राज्य सरकारने ठरवलेले काही प्रमुख निकष असे आहेत. पिकांचे नुकसान तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक शेतीचे नुकसान झाले आहे का? पावसाचे प्रमाण त्या तालुक्यात किंवा त्या गावात चोवीस तासात किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झाला आहे का? म्हणजे एका दिवशी पासष्ट मिलीमीटर किंवा त्यापेक्षा अधिक पाऊस. दुष्काळ जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांना खालील शासकीय मदत दिली जाते. पीक विमा किंवा नैसर्गिक आपत्ती मदत. तेहतीस टक्क्यापेक्षा अधिक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. कर्जमाफी, पीक कर्ज फेडण्यास मुदतवाढ किंवा कर्जमाफी मिळते. महसूल वसुली स्थगिती, सरकारी महसूल वसुली जसं की वीज, पाणीपट्टी कर काही काळासाठी थांबवली जाते. नुकसान भरपाई, घर, जनावरं, विहिरी, शेततळे, पीक साठा याचे नुकसान भरून काढण्यासाठी थेट अनुदान मिळतं. महात्मा गांधी रोजगार हमी योजना, ग्रामीण भागात रोजगाराची हमी वाढवली जाते. इतर सुविधा जसं की चारा छावण्या, तात्पुरता निवारा, अन्नधान्यांची मदत, आरोग्य शिबिरं अशी मदतही पुरवली जाते. तुम्हाला काय वाटतं की राज्य सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे की नाही? सध्याची परिस्थिती ओला दुष्काळापेक्षा भयानक आहे.
म्हणजे आता सध्या बघायचं झालं तर शेतकऱ्यांना जे खरीप हंगामामधली पिकं आहेत तेही सापडणार नाही आहेत आणि रब्बी हंगामामध्ये जे शेतकऱ्यांना पेरणी करायची त्याची सुरुवात त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणात पैसाही उपलब्ध नाहीये. आणि दुसरी गोष्ट बघायची झालं तर रब्बी हंगामामधील पिकांची लागवड करताना त्यांना जमीन कसण्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. कारण आता बघायचं झालं तर जे जमिनीवरचा गाळ आहे, जमीन पूर्णपणे खरडून गेलेली आहे, त्याच्यामुळे या सर्व समस्या शेतकऱ्यांपुढे आहेत. जवळजवळ शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, जनावरं दगावलेली आहेत, शेतकऱ्यांच्या घरातील जी लहान मुलं असतील त्यांचं शैक्षणिक जे सगळं साहित्य आहे तेही त्याचं सगळं नुकसान झालंय. मग ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता सरकारने योग्य ती मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे, त्यांना धीर देण्याचं काम केलं पाहिजे. यासोबतच शेतकऱ्यांनी आत्ताच्या परिस्थितीमध्ये धीर न सोडता आहे त्या परिस्थितीला तोंड देऊन याच्यामधून कसं पुढे येता येईल याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. यासोबतच सर्व जे प्रेक्षक असतील त्यांनी या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या परिस्थितीमधून शेतकरी जात आहेत त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जेवढं जास्त प्रोत्साहन देता येईल ते आपण देण्याचा प्रयत्न करूयात. नक्कीच या परिस्थितीमधून शेतकरी बाहेर पडतील, फक्त आपण एक त्यांना धीर देण्याचं काम करूयात.